TET परीक्षेविरोधात शिक्षकांचा mook morcha, न्याय मिळावा यासाठी कोल्हापुरात शिक्षकांचा एल्गार. कोल्हापूर शहरात आज शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने शिक्षकांनी TET परीक्षेविरोधात प्रचंड मोठा mook morcha काढला. हा मोर्चा दसरा चौकातून सुरुवात होऊन व्हीनस टॉकीज मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. हजारो शिक्षकांनी शांततेच्या मार्गाने शासनापर्यंत आपला आवाज पोहोचविला. मोर्चाचे पार्श्वभूमी. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा TET संदर्भातील निर्णयामुळे राज्यातील शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष पसरला आहे. न्यायालयाच्या निर्णयानुसार जुन्या शिक्षकांनाही TET परीक्षा देणे बंधनकारक करण्यात आले आहे. शिक्षक संघटनांचा ठाम दावा आहे की RTE कायदा अंमलबजावणीपूर्वी सेवेत असलेले शिक्षक आधीच तत्कालीन पात्रता निकष पूर्ण करून सेवेत दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता पुन्हा त्यांना TET परीक्षा द्यायला लावणे हा अन्याय आहे. शिक्षकांचा मुख्य आग्रह. शिक्षक संघटनांची प्रमुख मागणी अशी आहे की 1. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका शासनाने दाखल करावी. 2. गरज भासल्यास RTE 2009 कायद्यात दुरुस्ती विधेयक आणून लोकसभेत ते मंजूर करून घ्यावे. 3. 13 डिसेंबर 2013 नंतर रुजू झालेल्या शिक्षकांनाच TET बंधनकारक राहावे, हा निर्णय कायम ठेवावा. राज्यमंत्र्यांची ग्वाही आणि शिक्षकांचा संताप. राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी याआधी 1 ऑक्टोबर रोजी नागपूर येथे सर्व शिक्षक संघटनांसोबत बैठक घेतली होती. या बैठकीत त्यांनी लवकरात लवकर राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करेल अशी ग्वाही दिली होती. या आश्वासनावर विश्वास ठेवून 4 ऑक्टोबरचा नियोजित मोर्चा शिक्षकांनी स्थगित केला होता. मात्र शासनाने आजपर्यंतही कोणतीही याचिका दाखल न केल्याने शिक्षक वर्गात संतापाची लाट पसरली आहे. सेवा केली, आता परीक्षा का? शिक्षकांचा सवाल. 20 ते 30 वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेले अनेक शिक्षक म्हणाले, आम्ही पात्रता निकषांनुसार सेवा केली, हजारो विद्यार्थ्यांचे भविष्य घडवले. आता अचानक आम्हाला TET परीक्षा देण्यास सांगणे हे अपमानास्पद आहे. शिक्षकांनी स्पष्ट इशारा दिला की शासनाने पुनर्विचार याचिका दाखल न केल्यास पुढील काळात राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल. पाहत रहा लोकसेवा न्यूज 24 तास, सामान्य जनतेचा आवाज.
आज शनिवारी मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. शासनानं जे सुप्रीम कोर्टानं जे TETच्या संदर्भात निर्णय घेतलेला आहे की 2013 नंतर जी TET लागू होती त्याच्यापूर्वी असलेल्या शिक्षकांना देखील TET compulsory केलेली आहे आणि ह्या निर्णयाच्या विरोधात आज रस्त्यावरती जन आक्रोश कोल्हापुरातून दिसून आला. शासनाकडे आमची मागणी अशीच आहे की इतर 5 राज्यांना जशी याचिका दाखल केली तरी महाराष्ट्र शासनाने देखील सुप्रीम कोर्टाच्या विरोधात या निर्णयाच्या विरोधात याचिका दाखल करावी. कारण शिक्षक हे D.Ed B.Ed post graduate होऊन शिकवण्याचं काम करतात आणि आज अखेर हजारो लाखो लोक यातून बाहेर पडलेले आहेत. असं असताना शेवटच्या क्षणी सर्वांना TET बंधनकारक करण्याचं कारण काय?
हे कळत नाही. यामागं राजकारण देखील असू शकतं अशी शंका मला व्यक्त होते. जर शासनाने निर्णय जर नाही घेतला तर येणाऱ्या ज्या नगरपालिकेच्या जिल्हा परिषद निवडणूक आहेत त्याच्यावरती परिणाम होणार, हे शासनाने याची दखल घ्यावी अशी मी विनंती करतो.
सुप्रीम कोर्टाने आपल्याला माहीत असेल की TET सक्ती ही सगळ्या शिक्षकांना केलेली आहे. खरं म्हणजे भारतामध्ये एवढे व्यवसाय आणि नोकऱ्या असताना फक्त शिक्षकांना वेगळा न्याय देण्याची भूमिका ही या निर्णयाच्या माध्यमातून झालेली आहे. जर 10-10 वर्ष, 15-15 वर्ष नोकरी करणाऱ्या शिक्षकांना आता TET सक्ती केली नाही तर त्यांना नोकरीवरून कमी करण्याचे आदेश जर कोर्टाने दिले तर हे शिक्षकांवरती अन्यायकारक निर्णय असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. आणि म्हणूनच स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून, सर्वच प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी या रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि महाराष्ट्र शासनाने लवकर
कोर्टाच्या निर्णयानुसार महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना TET सक्तीची करण्यात आलेली आहे. आणि खरं तर हा शासनाचा जो TETचा निर्णय आहे तो 2013चा आहे आणि जे 1995 पासून 99 अगदी 2005ला सुद्धा जे हजर झाले, जॉईन झालेले आहेत, अशा शिक्षकांना सुद्धा TETच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक प्रकारचा त्रास देण्याचा प्रकार आहे असं मला वाटतंय. आणि त्यामुळं महाराष्ट्र शासनानं या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला पुनर्विचार करण्याकरिता याचिका दाखल करावी यासाठी आज कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शिक्षक आणि शिक्षिका बंधू भगिनींनी अगदी प्रचंड अशा पद्धतीचा मोर्चा काढलेला आहे. निश्चितपणे शासनाला ही पुनर्विचार याचिका दाखल करावीच लागेल, परंतु मला वाटतंय की या शिक्षणामध्ये अजून प्रचंड प्रश्न आहेत आणि या प्रश्नांच्या मध्ये एखादा कुठला तरी असा प्रश्न निर्माण करायचा म्हणजे इतर प्रश्नांच्यावर ऑटोमॅटिक दुर्लक्ष होतंय आणि यासाठी तर हा प्रकार चालला नाही का अशी शंका मात्र आता वाटायला लागलेली आहे. आणि भविष्यामध्ये सर्व शिक्षकांनी अशा पद्धतीची एकजूट ठेवली तर नक्कीच या शिक्षण क्षेत्रातील सर्व प्रश्न सुटतील याची मला खात्री वाटते. याचं कारण असं आहे, परीक्षा खरं तर शिक्षकांनी दिली पाहिजे. महाराष्ट्र शासनाच्या नोकरीमध्ये जेव्हा एखादा अधिकारी नोकरी लागतो तेव्हा त्याच्यासाठी पुन्हा परीक्षा आहे का? मग शिक्षकांनाच का दिलं पाहिजे? या देशाला खरं तर हजारो वर्षाची परंपरा आहे. शिक्षक हा अनुभवानं शाणा होतो आणि आपले अनुभव पुढच्या पिढीला देण्याचं तो काम करत असतो. आणि अशा वेळेस परीक्षा घेऊन मग त्या शिक्षकाला पात्र करण्याची जी काही पद्धत आहे ही पद्धत मुळात चुकीची आहे, लक्षात घ्या. ज्याच्याकडे कौशल्य आहे, ज्याच्याकडे खऱ्या अर्थानं शिक्षण क्षेत्रामध्ये तळमळीनं काम करायची इच्छा आहे, हीच माणसं या शिक्षण क्षेत्रात येत असतात. आमच्यापैकी बऱ्याच लोकांना MPSCची UPSCची परीक्षा देऊन अधिकारी होता आला असतं, पण आम्हाला अधिकारी न होता या समाजातील, बहुजन समाजातील मुलांना अधिकारी करायचं आहे आणि म्हणून आम्ही या शिक्षण क्षेत्रामध्ये वाहून घेऊन काम करतोय. याचं तरी भान या समाजानं ठेवावं एवढीच मला या निमित्तानं विनंती करायची आहे. आणि निश्चितपणे या मोर्चाचा परिणाम म्हणून आपल्याला महाराष्ट्र शासन पुनर्विचार याचिका दाखल करेल याची मला खात्री वाटते. धन्यवाद.